यवतेश्वर घाटात फायरिंगचा सराव, इचलकरंजीच्या जर्मन गँगची कबुली, खुनासाठी घेतली होती वीस लाखांची सुपारी. धीरज ढाणे याच्या खुनाची सुपारी वाजवण्यासाठी साताऱ्यातील कास रोडवरील यवतेश्वर घाटामध्ये फायरिंगचा सराव केल्याची धक्कादायक कबुली इचलकरंजी येथून आलेल्या जर्मन गँगने दिली आहे. सातारा शहर पोलिसांनी संशयितांना फायरिंग केलेल्या ठिकाणी जाऊन तपास करत पंचनामा केला. यावेळी ही धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. मारहाणीच्या प्रकरणातील साताऱ्यातील माजी नगरसेवकाचा मुलगा निलेश लेवे याने अनुज पाटील याच्या मार्फत जर्मन गँगला धीरज ढाणे याचा खून करण्यासाठी वीस लाख रुपयांची खुनाची सुपारी दिली होती. सातारा शहर पोलिसांनी या गँगची माहिती मिळाल्यानंतर बुधवारी रात्रीच त्यांना बेड्या ठोकून खुनाची सुपारी वाजवण्याची घटना टळली. या प्रकरणी आतापर्यंत सात जणांना पोलिसांनी अटक केली आहे. आनंद शेखर जाधव उर्फ जर्मनी हा कुख्यात गुंड असून तो हा सुपारी वाजवणारा होता, तर निलेश वसंत लेवे हा मुख्य सूत्रधार असून त्याने खुनाची सुपारी दिली आहे. बुधवारी सातही संशयितांना न्यायालयाने आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी याबाबत चौकशी केली असता त्यांनी यवतेश्वर घाटामध्ये फायरिंग केल्याची कबुली दिली. जर्मनी गँगने यवतेश्वर घाटात फायर केल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर विश्वास न ठेवता संशयितांना प्रत्यक्ष ठिकाण दाखवण्यास सांगितले. संशयितांनी पोलिसांना ठिकाण देखील दाखवले आहे. फायरिंगचा सराव करण्यासाठीच चौघे जण असल्याचे समोर आले आहे. पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम काळे हे तपास करीत आहेत. पोलीस कोठडीमध्ये असलेल्या संशयितांकडे शुक्रवारी चौकशी करण्यात आली. संशयित हल्लेखोर साताऱ्यामध्ये मुक्काम ठोकून होते. त्यांच्याकडून दोन पिस्टलही जप्त करण्यात आलेले आहेत. याशिवाय रिकाम्या पुंगळ्या देखील सापडल्या. पोलिसांनी त्याबाबत चौकशी केली असता त्यांनी यवतेश्वर घाटामध्ये फायरिंग केल्याची कबुली दिली. जर्मनी गँगने यवतेश्वर घाटात फायर केल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर विश्वास न ठेवता संशयितांना प्रत्यक्ष ठिकाण दाखवण्यास सांगितले. संशयितांनी पोलिसांना ठिकाण देखील दाखवलेले आहे. फायरिंगचा सराव करण्यासाठी हे चौघे जण आल्याचे समोर आले होते.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.